बनवते मम्मा?
पिझ्झा.
पिझ्झा. काय खायचं तुला?
पिझ्झा.
पिझ्झा. चला तर मग आपण पिझ्झा बनवूया. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मुलांना मी पिझ्झा बनवते आहे. चला तर मग आपण पिझ्झा बनवूया. काय खायचं?
पिझ्झा.
पिझ्झा. चला आपण आता पिझ्झा बनवूया.
मम्मा पिझ्झा बनवती.
पिझ्झा बनवूया आपण. हा.
हा. मी खुर्चीवर चढला मी.
खूप एक्साइटेड. खुर्चीवर चढला पिझ्झा बघायला.
हा.
असं बर, चल आपण पिझ्झा करूया. बघा ओंकार कुठे बसलेला आहे वट्यावर पिझ्झा बघायला. खूप एक्साइटेड झालेला आहे तो पिझ्झा खायला. चला आता पिझ्झा करूया.
हा.
काय रे ओंकार?
काय? वट्यावर बसला मी.
हो, वट्यावर बसला तू पिझ्झा खायला. थांब.
मम्मा मस्त आहे.
थांब, मला हे मैदा काढू दे. छान छान पिझ्झा बनवू आपण.
मम्मी मस्त आहे.
हो.
खाऊ का मम्मी?
ते नाही खायचं ओंकार. मस्त मैदा आणलेला आहे आपण आणि मस्त.
माझी मम्मी पिझ्झा बनवते. आज आम्ही पिझ्झा खात आहे.
हो, पिझ्झा खाणार.
आणि आज आम्ही पिझ्झा खाणार आहोत गाईस. आणि
पिझ्झा खाणार.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
रुद्रांश पण पिझ्झा खाणार.
बाय.
बाय.
आम्ही पिझ्झा बनवतो. बाय.
पिझ्झा बनवतो, बनवते मी. हा, तुम्ही आता खाली उतरा. चला.
मम्मा, कशी उतरायचे मला? मी तू त्याला जायचे होते वाट बघायला.
पिझ्झा बघायला चढला असं का रे ओंकार?
हा.
पिझ्झा बघायला चढला तू?
हा.
असं खाणार मग? तुला आवडतो पिझ्झा?
हा.
कसा आवडतो पिझ्झा?
टिक्का.
फिक्का फिक्का का ठिक्का?
टिक्का.
फिक्का म्हणजे याचा म्हणण्याचा अर्थ आहे फिक्का. बघा, हा एक सायकल आणलेली आहे मध्ये यांनी आणि हा सायकल सायकल खेळतोय रुद्रांश.
आता मला
हम्म.
तुम्हाला सांगून दाखवू बघा. असं करायचं म्हणजे असं करायचं, उचलायचं.
बस बस बस. हा,
आणि असं करायचं.
हो हो हो.
आता मी तुम्हाला जोराने चालून दाखवतो.
हा चालेल, बरं. हा. बघा, मी पिझ्झासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. मी एक टमाटर चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी फुलकोबी घेतलेली आहे, मुलांना आवडते तसंच घेतलेलं आहे. आणि थोडीशी रेड चिली आणि ग्रीन चिली घेतलेली आहे थोडीशी, जास्त नाही, तिखट नाही आवडत मुलांना. आणि बघा, हे टॅमॅटो केचप घेतलेला आहे, हे मस्त आणले आहे ही टॅमॅटो केचपची पुडी आणि छान अशी मस्त पिझ्झाला लावणार आहे.
वाव. बाय बाय करते मी. बाय, सी you.
एक 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मी ह्या पिठाला चांगला मळून घेते. बघा, मस्त मळून घेऊया पिठाला थोडंसं असं छान असं मळून घेते.
5 मिनिटात. ही ही
बघा, मस्त असं छान असं मळून घ्यायचा. घरगुती पिझ्झा आहे आपला आणि मुलांना छान वाटतं खायला. मस्त करून द्यायचं.
पप्पी देते. पप्पी इकडचं. ये मैत्री पिक्चर होणार ते.
मस्त बघा, आपलं मळून झालेलं आहे पीठ. आता आपण लाटायला सुरुवात करू.
ये
तर आपण लाटून घेतोय पिझ्झाचा बेस. बघा, मी असं गोळा घेतलेला आहे.
गोळा घेतले मी.
गॅसची फ्लेम चालू करते मी. शेपमध्ये लाटून घ्यायचं त्याला.
हो जातोय. वाव, मी परत दीदीला सांगतो, ही बच्चे मस्त बनवते.
पिझ्झा मस्त बनवते. खायचं तुला?
हा.
बघ, पडला असता आता. एका ठिकाणी बस ओमकार. पिझ्झा पाहिजे ना तुला?
हा. मी खाली उतरतो.
उतर खाली. मस्त मस्त पिझ्झा बनवते ना मी ओंकारसाठी. ओंकारसाठी पिझ्झा पाहिजे ना ओंकारला?
हा.
बघा, त्याला हे याच्याने काट्याच्या चम्मचने असं असं करून घ्यायचं, म्हणजे तो फुलणार नाही. बघा, मस्त हे काट्याने असे छिद्रे करून घेतलेले आहे मी पिझ्झा. बघा, मस्त हे असं काट्याच्या चम्मचने असं करून घ्यायचं पिझ्झाला. म्हणजे तो फुलणार नाही.
आणि बघा याला असं ठेवून द्यायचं आपल्या. हे बघा मी असा ठेवलेला आहे याच्यावर गॅसवरती. आणि फ्लेम चालू करायची गॅसची. थोडंसं असं भाजून घ्यायचं त्याला. बघा छान असं मस्त टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे मी. आणि या जितक्या पण आहे टोमॅटो वगैरे टाकून घ्यायचं आहे याच्यावरती.
मी चालली आता तिकडे घेऊन. मी तुला परत देते, इकडे ये.
लहान मुलांना आवडतं असं खायला. बघा आणि माझ्याकडे हा चीज होता, तर मी त्याला टाकून घेते आहे, वरतून खिसून घेते. छान असा खिसून घ्यायचा. तुम्ही घरी करून बघा, असा छान लागतो. छान असा मी खिसून घेतलेला आहे चीजला. आणि बघा मी आता याच्यावर ठेवते आहे. बघा किती छान केलेलं आहे. मी परत याच्यावर ठेवून देते गॅसवरच्या फ्लेमवरती आणि कमी फ्लेममध्ये त्याला शिजवते. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे मी. बघा याला वरतून असं झाकून देते 5-1 मिनिटासाठी.
बघा, आता आपण पिझ्झा बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता सर्व करूया थोडंसं बटर.
मम्मा, मस्त आहे. झालं का?
हो, थांब जरा 2 मिनिटं. बघा, छान असा मस्त झालेला आहे पिझ्झा तयार. आता मी मुलांना देत आहे खायला. बघा किती मस्त आहे. क्रंची झाला आहे छान असा. मुलं पण खात आहे तिकडे, मुलांना पण आवडतोय खायला. मी अजून 2 पिझ्झे करते आहे. एकदम छान पिझ्झा झालेला आहे. पिझ्झा खाऊन झालेला आहे आणि मुलांना पण खूप आवडलेला आहे पिझ्झा. माझी जर तुम्हाला पिझ्झा रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला.